नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. क्रांतिअग्रणी डॉक्टर जी.डी. बापू लाड सहकारी साखर कारखान्यास हंगाम सन 2024-25 मध्ये गळीतास आलेल्या व येणाऱ्या ऊसाला पहिला हप्ता रुपये 3200 प्रति मेट्रिक टन अदा करण्यात येणार असून उर्वरित निघणारी FRPची रक्कम दिवाळीपूर्वी अदा केली जाणार असल्याची माहिती चेअरमन शरद लाड यांनी मार्गदर्शक संचालक आमदार अरुण लाड यांच्या उपस्थितीत दिले. कारखान्याने गळीत हंगाम सन 2024-25 साठी 13 लाख मेट्रिक टन ऊस गळीताचं उद्दिष्ट ठेवलं असून त्यासाठी लागणारी सक्षम तोडणी वाहतूक यंत्रणेची उभारणी केली. कारखान्याने नियमित चांगला दर देण्याची परंपरा जोपासली असून पारदर्शकपणे कामकाज करून अनेक राज्य व राष्ट्रीय स्तरावरील पुरस्कार मिळवलेत. शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ होऊन त्यांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी अनेक ऊस विकासाच्या योजना राबवून उत्पादन वाढीच्या दृष्टीने वाटचाल केली आहे. Bureau report, 7 Star News.